नमस्कार, प्रगती चळवळ या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पुन्हा एकदा मी प्रमोद सस्ते. आपण आलेलो आहे व्ही पी प्रतिष्ठान बारामती या ठिकाणी. साहेब, आपलं नाव काय?
मी ॲडव्होकेट राम सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टीचा वकील संघटना बारामतीचा अध्यक्ष आहे. एक शैक्षणिक
तुमचं खूप अभिनंदन. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे, भाजपच्या सर्वाधिक जागा आहेत आणि आपण जर पाहिलं तर महायुतीचे जे कॅन्डिडेट आहेत अजितदादा पवार, जे आता मुख्यमंत्री पदाचे दावेदार सुद्धा होते आणि बघूया केंद्रातलं काय होतंय, परंतु एवढं मोठं यश जे आपल्या पार्टीला प्राप्त झालेलं आहे, काय सांगाल याविषयी?
खरं तर सर्वप्रथम मतदारांचं अभिनंदन केलं पाहिजे यासाठी की महायुती सरकारने ज्या लोककल्याणकारी योजना राबवल्या त्या योजनांमुळे भरभरून जे लोकांनी आम्हाला प्रेम दिलं आहे आणि आता तुम्ही म्हणालात त्या पद्धतीने ते केंद्रातलं मंत्रिमंडळ वाटप असेल वगैरे असेल ते वरिष्ठ पातळीवरती होईल, त्याबद्दल काही दुमत नाही. पण संपूर्ण महायुती एकत्र होऊन लढली आणि आता हे महायुतीचं संपूर्णपणे यश आहे.
यश आहे हे महायुतीचं असं तुम्ही सांगताय खरं, आणि विरोधी पक्षाला विरोधी पक्षनेता निवडण्या इतकं सुद्धा मॅन्डेट जनतेनं नाही दिलेलं. परंतु एकीकडे असं बोललं जातं की व्हीव्हीपॅट म्हणजे ज्या मशिनी आहेत त्याच्यामध्ये सदोष म्हणजे दोष निर्माण करून किंवा त्या मतदान यंत्रांचा वापर करून एवढं मोठं मॅन्डेट हे मिळवल्याचा आरोप सुद्धा होतोय. ह्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
या अशा आरोपांना काही अर्थ नसतो. ज्यावेळेस तुमच्याकडे त्यांच्याकडे जर काही पुरावे असतील तर त्यांनी ते इलेक्शन कमिशनला सादर करावे, त्या विरोधात त्यांनी कोर्टात जावं, तो लोकशाही त्यांचा अधिकार आहे. परंतु तुम्ही एखाद्या व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत असताना त्याच्याबद्दल तुमच्याकडे सबळ पुरावे असावेत. सबळ पुरावे तुम्ही विनाकारण अशा गप्पा मारू नये.
हा, एकंदरीत तुम्ही ॲडव्होकेट असल्यामुळे संवैधानिक मार्ग त्यांनी अवलंबावा हे सांगताय, परंतु जर आपण पाहिलं की तंत्रज्ञानाचा मिसयूज करणं हा एक गुन्हा आहे. हा गुन्हा सिद्ध करणं कोर्टामध्ये खूप मोठी अशक्य गोष्ट आहे. डॉक्युमेंट्स गोळा करणं किंवा नेमकं त्याचं जे ज्ञान आहे ते विरोधी पक्षाकडे आहे का नाही त्या बाबतीत सुद्धा साशंकता आहे. बरं,
आपण अगदी व्यवस्थित प्रश्न विचारला त्याबद्दल तुमचेही आभार. कारण तुम्ही आता म्हणला की बाबा तंत्रज्ञान आहे, एक वेळ मनुष्य खोटं बोलू शकतो परंतु इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस खोटं बोलू शकत नाहीत. असे बरेच वेळा सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलेले आहे.
ओके
जर तसं असेल, व्हीव्हीपॅटमध्ये काही गडबड असेल तर त्यांनी माननीय न्यायालयाचं दार ठोठावं आणि त्यांच्याकडे चांगले वकील आहेत, नसतील तर वकिलांशी संपर्क साधावा त्या बाबतीत आणि वकिलांच्या मार्फत त्यांनी कोर्टामध्ये केस मांडावी आणि जर त्यामध्ये जर असेल तर नक्की तर निश्चितपणाने न्यायालय जो निर्णय देईल तो सर्वांना मान्य असेल, त्याबद्दल दुमत नाही काही.
साहेब, आपण न्यायालयीन यंत्रणेमध्ये खूप वर्ष काम करताय, तुमच्या इकडे भाजपचं सुद्धा पद आहे, पण देशामध्ये जर आपण बघितलं तर तीन लाखापेक्षा केसेस पेंडिंग आहेत. हा, हे न्यायालयाचं चित्र आहे. मग तंत्रज्ञानाचा वापर करून ह्या केसेस पेंडिंग ज्या आहेत त्या त्वरित मार्गी लावण्याकरता ते नेमकं विज्ञानाचा वापर असो, संविधानाचा वापर असो, करण्यामध्ये जी लोकशाही व्यवस्था आहे किंवा जी विधानसभा, राज्यसभा किंवा जी लोकसभा आहे ह्यातले जे प्रतिनिधी आहेत त्यांचं अपुरं नॉलेज किंवा ही शिक्षण व्यवस्था कमी पडली असं वाटतं का आपल्याला?
नाही नाही तसं नाही. काय आहे, मुळात सामान्य लोकांचा न्यायव्यवस्थेचा विश्वास अतिशय दृढ आहे. त्यामुळं माणूस जरी कोणी म्हणजे समजा पोलिसांनी नाही केस घेतली, इतरांकडे गेले, त्यांना तिथं काय मिळालं नाही, तर ते मात्र न्यायालयाचं दार ठोठवतात. इथं सर्वांना अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे संविधान दिलेलं आहे त्यामुळे इथं सर्वांना समान न्याय आहे, समान हक्क आहेत. त्यामुळे सर्वांनी सर्वजण न्यायालयात येतात, न्यायालयाच्या कोर्ट केसेस पेंडिंग राहतात असं जर तुमचं म्हणणं आहे तर त्याबाबत वारंवार सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्याचा वापर करून त्या होत आहेत, निकाली निघतील त्या.
लिखित संविधान जिवंत असणं हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं, परंतु इम्प्लिमेंटेशन करणं हे जो व्यक्ती आहे, जो त्या पदावरती बसतो व्यक्ती, त्याच्या हातात असतं, बरोबर ना? म्हणजे एखाद्या पदाचा, एखाद्या गोष्टीचा उपयोग करणं किंवा दुरुपयोग करणं किंवा सदुपयोग करणं ह्या त्या व्यक्तीवरती अवलंबून आहे. आता अलीकडे जर आपण पाहिलं तर मोबाईल सारखी जी टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीचा अनेक जण दुरुपयोग पण करतात आणि सदुपयोग पण करतात. परंतु एकदा जर दुरुपयोग केला, एखादा गुन्हा केला तर तो सिद्ध करण्यासाठी अनेक वर्ष लागतात, बरोबर ना? मग हे सुद्धा न्यायालयीन व्यवस्थेचं अपयश नाही का?
हे बघा, ज्या वेळेस सव्वीस अकरा सारखा हल्ला झाला त्यावेळेस अजमल कसाब हा पाकिस्तानी असून सुद्धा त्याला योग्य ती संधी दिली. इथं तर सर्व आपण भारतीय आहोत. न्यायालयीन व्यवस्थेमध्ये कुठलीही गोष्ट प्रूव्ह होताना ती बियॉन्ड the reasonable doubt सिद्ध व्हावी लागते आणि ते झाल्याशिवाय मात्र असं कुणालाही होत नाही. आणि आता जे विरोधी पक्षाचं तुम्ही म्हटलं मगाशी, विरोधी पक्षाला जर काय शंका कुशंका असतील तर त्यांनी न्यायालयाचं न्यायालयाचं दार ठोठावं. मान्य न्यायालय ज्या पद्धतीने हे होईल त्या पद्धतीने पुरावे हे होईल, त्याप्रमाणे त्यांना समन्स, हो पुरावे सादर करावे त्यांनी.
सादर करावे असं म्हणता येतं.
जर कोर्टाने मान्य न्यायालयाने जर दिले निकाल तर आम्हाला त्याचं स्वागत आहे, त्याबाबत दुमत नाही. परंतु विनाकारण प्रेस कॉन्फरन्स घेणं, त्यामध्ये न्यायालयीन व्यवस्थेवरती म्हणा किंवा इलेक्शन कमिशनवरती म्हणा ताशेरे ओढणं, त्यांना तुम्ही चौकटीत आरोपीच्या चौकटीत उभा करणं हे चुकीचं आहे. तर तुमच्याकडे एवढेच पुरावे तर ते पुरावे तुम्ही शाबूत ठेवावेत आणि डायरेक्ट कोर्टात जावं.
मला एक असं वाटतं की लोकशाही प्रगत होत चाललेली आहे. तंत्रज्ञानाचा जो वापर किंवा सुज्ञ मतदारांनी जे मॅन्डेट दिलेलं आहे किंवा जो मशीनच्या माध्यमातून जे मॅन्डेट आलेलं आहे ते शंभर टक्के योग्यच आहे असं जर आपण ग्राह्य धरलं तरी सुद्धा तंत्रज्ञान हा जो विषय आहे तो सर्वसामान्य आवाक्याच्या बाहेरचा, जो कष्टकरी असतो, जो मतदाता असतो त्याच्या म्हणजे विचार विचारांच्या ज्ञानाच्या बाहेरची गोष्ट आहे ही, बरोबर ना? त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय काय होतोय की जर टेक्नॉलॉजीचा योग्य वापर होत असेल तर हे मॅन्डेट योग्यच आहे, परंतु टेक्नॉलॉजीचा मिसयूज झाला आहे का नाही ह्यासाठी आता त्या मशिनी ज्या आहेत त्या गोडाऊनमध्ये सील आहेत, पंचेचाळीस दिवसाचा कालावधी दिलेला आहे, बरोबर ना? परंतु ह्या प्रक्रियेला खूप मोठा कालावधी निघून जाऊ शकतो.
हे बघा, ज्या वेळेस माननीय निवडणूक आयोगाने प्रत्येक राजकीय पक्षाला म्हणा ज्यांनी ज्यांनी व्हीव्हीपॅट ह्याच्यावरती असेल, त्यांनी आक्षेप घेतले होते, त्यांना तशी योग्य संधी दिली होती, त्यावेळेस मात्र कोणी सिद्ध करू शकलं नाही.
सिद्ध करू शकलं नाही.
हा, आणि त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला योग्य संधी असते की त्यावेळेस तुम्ही दाद मागू शकता, त्यावेळेस ते दाद मागत नाहीत. आणि आता इले आता बघितलं तर पाच सहा महिन्यापूर्वी लोकसभेचं जे लोकसभेचं जे चित्रण दिसलं महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेस मात्र कुठल्याही काँग्रेसने म्हणा किंवा शिवसेना उद्धव ठाकरे यांनी किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाने त्यावर त्याबाबत त्यांनी तर ते न्यायालयात गेले नाहीत.
विरोधी हा
मग आता शेवटी जनता जनार्दन आहे, जनतेने दिलेलं मॅन्डेट त्यांनी पूर्ण यायचं आणि पुढच्या पाच वर्षांनी त्यांनी पुन्हा जनतेला सामोरं जावं, जनता जनार्दन आहे.
गेले नाहीत, बरोबर बरोबर
एकतर मान्य न्यायालयाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना एकनाथ शिंदे या दोन गटांची जी केस चालली त्यावेळेस मात्र ह्या मोठ्या आनंदाने म्हणायचे की आम्ही जनतेसमोर जाऊ, जनता जनताच न्यायालय ठरवल वगैरे अशा वल्गना त्यांनी केल्या.
गेले
परंतु आता मात्र जनतेने जर भरभरून दिलेलं आहे आणि तुम्ही जर बघितलं तर विरोधी पक्षाचे पण म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वीस आमदार निवडून आले, माननीय शरद पवार साहेबांचे दहा आमदार निवडून आले.
आलेले आहेत, बरोबर.
आता जर त्यांना जर हे पण मान्य नसेल तर त्यांनी त्यांचा राजीनामा देऊन टाकावा. मग
शंभर टक्के हा तुमचा जो मुद्दा आहे तो अतिशय योग्य आहे की जर त्यांना हे व्हीव्हीपॅटचं जी यंत्रणा आहे ते मान्य नसेल
यामध्ये यामध्ये झालेलं असं आहे की काँग्रेस पक्षाला बंडखोरी टाळता आली नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचेही काही बरेचशा ह्याच्यात बंडखोरी झालेली होती, यांची मतांची विभागणी एकमेकांना पडले नाही. उदाहरण घ्या आपण सोलापूरचं, प्रणिती शिंदेने तिथं काडादी साहेबांना हे काम केलं, तिथं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचंही पडला, त्या तिघांच्या मतांची बेरीज मिळून सुद्धा भाजपच्या ह्याच्यापेक्षा जास्त होते, पण त्यांचीच त्यांना मतांतर जुळवता आलं नाही, त्यांचे विचार जुळले नाही, त्यांचं काय, त्यामुळे ती आघाडीची बिघाडी झाली.
जास्त होते, बरोबर. मतदारसंघावरती त्यांची पकड राहिली नाही किंवा सर्वसामान्य जनतेशी त्यांची नाळ राहिली नाही,
नेते हवेत आहेत, नेते हवेत आहेत.
हे ते आहे,
आणि जर तुम्ही बघितलं माननीय बाळासाहेब थोरात असतील, माननीय इकडे पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, हे दिग्गज नेते आहेत, हे मान्य आहे, ते प्रगल्भ आहेत, हुशार आहेत, हे आहेत. परंतु जनतेच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये पाहिलं तर तेवढी विकास कामं होताना दिसतात का, तेवढे त्यांचे आहेत का?
बरोबर.
पाच वर्ष ते ढुंकून सुद्धा बघत नाहीत. एकदा मुंबई गाठली की परत ते गावाकडे येत नाहीत.
गावाकडे येत नाही,
हा, आणि लोकांशी लोकांची जी कामं असतात, कोणाचे ऍडमिशन असतात, दवाखाने असतात, बऱ्याच लोकांना त्या लोकल समस्या असतात, त्या मात्र नाही.
शैक्षणिक समस्या असतात, बरोबर
हा, आता तुम्ही जर बघितलं तर आज बारामतीच्या सारख्या ठिकाणी जरी समजा आम्ही काही दिवस विरोधात असलो माननीय अजितदादांच्या, तरी त्यावेळेस सुद्धा माननीय अजितदादांनी आमची कामं केलेली आहेत.
गेलेले.
हा हा विरोधी पक्षातला असेल तरी आम्ही जाऊन, मी माझ्या ऍडमिशनच्या वेळेस गेलो होतो, माझं काम करून घेतलं.
म्हणजे विरोधी पक्षातला जर दुसऱ्या पक्षातला असेल तर छान
म्हणजे त्यावेळेस मात्र दादा आम्हाला म्हणले नाहीत की तुम्ही भारतीय जनता पार्टीत तुम्ही काम करता. लोकांनी हे बघा, ज्यांनी मतदान दिलंय त्यांचे सुद्धा तेच आमदार आहेत, ज्यांनी नाही दिलं त्यांचे तेच आमदार आहेत.
ते जमलं.
त्यामुळे लोकांची तुम्ही कामं केली तर पुढच्या पाच वर्षाला तुम्हाला निवडून देणार आहेत. आता तुम्ही जर बघितलं तर आज आपल्या बारामतीच्या शेजारी दौंड तालुका आहे, तिथं तीन वेळाला निवडून येतो आमदार.
हो,
इथं इंदापूरला तीन वेळा निवडून येतो. तर लोक काही हे असे नाही की बाबा त्यांना निवडून येतात, त्यांनी काहीतरी कामं केलेली असतात, त्या भागातला विकास झालेला असतो, रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या असतात, त्यामुळे लोकांनी निवडून दिलेलं असतं.
बरोबर आहे. हे व्यक्तीवरती अवलंबून आहे, तुमची तुम्ही कुठल्या पक्षामध्ये आहे किंवा तुम्ही कुठल्या राजकीय गटामध्ये आहे हे महत्व न राखता.
आणि आणि अजून एक महत्वाची बाब म्हणजे असे की काही पत्रकार म्हणा, काही मीडिया बाईट्स म्हणा, काही लोक म्हणा, असे म्हणतायत की अरे चव्हाण साहेब पडले, अरे थोरात साहेब पडले. अहो इथं कुणी पण पडू शकतं. माननीय इंदिरा गांधी पडल्या.
बरोबर, लोकशाही आहे.
पडायचं काय म्हणजे पडणारा नेता पडला म्हणून फक्त व्हीव्हीपॅटला किंवा इलेक्शन कमिशनला दोष देणे हे चुकीचं आहे.
चुकीचं.
इलेक्शनमध्ये नौका व्यक्ती सुद्धा उद्या एखाद्याला मात देऊ शकतो.
बरोबर, नक्कीच. हे एक लोकशाही प्रगल्भ होण्याचं किंवा तंत्रज्ञान विकसित झाल्यामुळे त्याचा योग्य वापर करण्याचं उदाहरण आपण सांगताय ह्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, शैक्षणिक प्रश्न. आता देशाची जी शिक्षण व्यवस्था आहे त्याच्यामध्ये सिलेबस किंवा नवीन अपडेट सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत त्या. आता मी रात्री आमच्या फलटणमध्ये एक राजाळीचे माननीय विश्वासराव भोसले जे सनदी अधिकारी आहेत त्यांची मी एक, एक मुलाखत घेतली. त्यांनी एक सांगितलं की वाकळा महामंडळामध्ये ते अध्यक्ष होते, त्यावेळी त्यांनी सॅप तंत्रज्ञान वापरून डायरेक्ट शेतकऱ्यांना तो सॉफ्टवेअर जो आहे तो दिल्यानंतर शेतकरी ट्रेडिंग करून जो जागतिक हमी भाव आहे शेतमालाचा तो डायरेक्टली त्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो, अशी एक यंत्रणा त्यांनी शासनाला सुचवली होती. परंतु शासनाने पाठीमागील शासनाने त्याची दखल न घेता ते हजारो कोट्यावधी शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान जे झालेलं आहे. तर अशी काही यंत्रणा आपल्याकडे शिक्षण व्यवस्था असो, शेतकरी असो, त्यांच्यामध्ये राबवताना तुमच्या काही सूचना आहेत का त्याच्यामध्ये राबवाव्या अशी काही सूचना आहेत?
हे बघा, शेतकरी संघटना जी शेतकऱ्यांसाठी लढणारी संघटना होती, त्यांचे जर काही चांगले मुद्दे असतील तर ते सरकारने नक्की चांगले राबवले. दूध दराचा भाव असेल, हमी भाव असेल, शेतकऱ्यांसाठी जे प्रश्न आहेत ते लोक कल्याणकारी राज्य म्हणजे स्टेट वेलफेअरच्या ज्या योजना असतील त्या सरकारने राबवाव्या, त्याबद्दल मत नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्ही जे म्हणता शिक्षण व्यवस्थेबद्दल, तर वेगवेगळ्या समित्या असतात, उपसमित्या असतात, त्यानंतर त्यांनी घेतलेले राबवलेले कार्यक्रम असतात, त्यावेळेस सरकारकडून काही सूचना मागवल्या जातात, संदेश मागवले, त्यावेळेस मात्र कुणी व्यवस्थेला पुढे सुधारण्यासाठी येत नाही. आणि एकदाच झाल्यानंतर कुठलं तरी बिल पारित झाल्यानंतर हे झाल्यानंतर मग माणूस मात्र जागा होतो आणि नंतर म्हणतो नाही हे संपूर्ण चुकीचं आहे.
बरोबर, त्यावेळेस त्याचा राजकीय इश्यू केला जातो.
हा, आणि ज्या वेळेस तुम्हाला संधी दिली जाते त्यावेळेस मात्र तुम्ही गप्प राहता.
गप्प राहत
जसं विरोधी पक्ष आज म्हणतात आम्हाला हे घ्या, पण काँग्रेस सरकारने असेल किंवा कोणी असेल ते त्यांनी त्यावेळेस इलेक्ट्रॉल हे आणताना त्यावेळेस मात्र त्यांनी तशी दखल घेतली नाही. आणि आज विनाकारण आज हे करून आहे नाही, त्यांनी खुल्या दिलाने पराभव स्वीकार करावा आणि जनतेसमोर जावं.
तर तिथे त्यावेळेस त्यांची भूमिका मांडली नाही त्यांनी.
पाच वर्षांनी येत असते इलेक्शन.
येत असतं, निवडणुका येत असतात, जात असतात.
हा, आणि जर जर समजा त्यांच्या दृष्टीने जर झालं की हा मॅनेज झालेला निकाल आहे, तर मग ह्याच्या अगोदर लोकसभेला त्यांना मॅनेज करता आलं नाही का?
शंभर टक्के
आता विनाकारण रडारड करून काही उपयोग नाही. आता त्यांनी पुढे जावं, सामोरं जावं आणि कालांतराने कायमच आम्ही सत्तेत राहणार हे असं नाही. आज महायुतीला जे मॅन्डेट मिळालेले त्याचा त्यांनी स्वीकार करावा आणि त्यांनी खुल्या दिलाने त्याचाही करावा, पराभव पचवता पण आला पाहिजे.
आला पाहिजे. सत्याला सामोरं जाण्याची हिंमत तुमच्यामध्ये पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं की तुमची जी योग्यता आहे, तुमची जी पात्रता आहे, त्याचं आत्मचिंतन करून त्याच्यामध्ये सुधारणा करून तुम्ही येणाऱ्या पुढच्या निवडणुकीला सामोरं जावं, हे तुमचं म्हणणं येते. आता तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये किती वर्ष काम करताय?
न्यायालयीन मी गेले तीन ते चार वर्ष झाले आहे. हा, माझं शिक्षण या विखे कॉलेजमधून झालेलं आहे.
चार वर्ष काम करताय. ओके,
हा, परंतु आज जर बघितलं तर न्यायालयीन व्यवस्थेवरती लोकांचा पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्याकडे काँग्रेसकडे अनेक दिग्गज वकील आहेत. तुम्ही राज्यसभा बघितली तर त्यांनी त्या दिग्गज वकिलांचा उपयोग करावा आणि कोर्टात त्या मान्य न्यायालयात जावं, न्यायालय ज्याप्रमाणे निकाल देईल त्याप्रमाणे आपल्याला बघता येईल. परंतु व्यवस्थेवरती फक्त शंका घेणे, त्याच्याबद्दल प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलणे हे चुकीचं आहे.
ठीक आहे,
जर त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी ते पुरावे सादर करावे.
सादर करावे.
हा, मीडिया ट्रायलमध्ये काही येऊन उपयोग नाही त्याचा.
आता मराठा आरक्षणाचा एक प्रश्न राज्यामध्ये ज्वलंत आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर खूप मोठी विसंवाद आहे अनेक समाजामध्ये, वेळोवेळी मते प्रत्यय येतात. पण ही न्याय व्यवस्थेच्या माध्यमातून ज्यावेळेस हे प्रश्न सोडवले जातात त्यावेळेस तंत्रज्ञानाचा जो वापर आहे किंवा प्रशासनाचा जो वापर आहे त्याच्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर आज जर बघितलं तर मी आता विधानसभेमध्ये बघितलं, तुमच्या फलटणच्या विधानसभेमध्ये बघितलं की लोकसंख्या ही जी मतदार आहेत अपडेटेड म्हणतो आपण, त्याच्या आम्ही यादी मागायला गेलो, त्याची एक पीडीएफ फाईल आम्हाला मिळाली, ती दोन हजार एकोणीसची मिळाली आम्हाला.
ते सॉंग चांगलं आहे का? गाणं टाकी चांगलं पोहोच.
म्हणजे साधारण जर बघितलं तर अपडेटेड आपण एखादं मोबाईलमध्ये ऍप जरी बघितलं तर ते अपडेट करावं लागतं, वेळची वेळेला अपडेट करावं लागतं. तशी ही प्रशासकीय यंत्रणा किंवा न्यायालयीन व्यवस्थेमध्ये काही अपडेट्स तुम्ही सुचवाल का?
हे बघा, आता जनगणना ज्या वेळेस होते, आता जनगणना दोन हजार अकरा झाली, त्याप्रमाणेच आज आरक्षण आहे.
हो,
आता दोन हजार एकोणतीस ला लोकसभेचा आणि विधानसभेचा त्यावेळेस जे येईल त्यावेळेस त्या आरक्षणाच्या फुटतील. म्हणजे समजा तुमचा फलटण सारखा भाग असेल तर तो आज एस एस साठी जर राखीव असेल तर पुढच्या वेळेस ते राखीव मतदारसंघाची विभागणी होऊ शकते, परंतु त्याला जनगणना होणे महत्वाचं आहे आणि जातीगत जनगणना होणे काय हरकत नाहीये.
राखीव आहे जनगणना.
दुसरी गोष्ट, तुम्ही आज मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित केला तर आज काळाची गरज आहे मराठा बांधवांना आरक्षण मिळणं.
हो,
आणि सर्वाधिक महत्वाचं आहे की शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये आज जर तशा अर्थाने बघितलं तर नोकरीपेक्षाही शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण काळाची गरज झालेलं आहे. शैक्षणिक शिक्षणाचं बरेच वेळा बाजारीकरण झालेलं आहे. आज ज्या वेळेस तुम्ही पाहताय की आज मला माझं पूर्ण शिक्षण ग्रॅज्युएशन पर्यंत जे दीड लाख रुपये झालं ते आता तुम्हाला एल के जी आणि यू के जीला दीड दोन लाख रुपये जात आहे.
शंभर टक्के वार्षिक खर्च तेवढाच आहे.
हा, त्यामुळं आरक्षणाची गरज ही कुठे आहे आणि आरक्षण ती बाबतीत कसं देता येईल, त्यामध्ये त्यांना इन्क्लूड कसं करता येईल हे बघितलं पाहिजे, ना की एक्सक्लूड केलं पाहिजे.
बरोबर
त्यांना कुणालाही टाळून घेण्यासारखी बाब नाही.
नाही आहे. महत्वाचा विषय जो आहे तो शिक्षण आणि नोकरीमधलाच आहे. राजकीय आरक्षणाची मागणी नाहीच आहे त्यांची. आता पंचायत समित्या, नगरपालिका ह्यांची ह्या निवडणुका येतील, आता स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक
स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना जे आरक्षण दिलेलं होतं ते मान्य हायकोर्टाने म्हणा किंवा सुप्रीम कोर्टाने म्हणा ते थांबवलेलं आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक हे गेली तीन ते चार वर्ष थांबलेली आहे.
ते आहे त्याच्यावर.
आज जर तुम्ही बघितलं तर विधानसभेला ओबीसींना आरक्षण नव्हतं, याच्याकडे कुणीच लक्ष देत नाही.
बरोबर, कुणीच लक्ष दिलं नाही.
हा, म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीचं आरक्षण राहील की न राहील याबाबत मान्य न्यायालय जे निर्णय देईल त्याच्या प्रभाग प्रभाग रचना होईल आणि मग निवडणुका होतील. मात्र त्यासाठी बराच काळ आहे.
निवडणूक अजून वेळ लागेल त्याला, त्याही गोष्टी महत्वाच्या आहेत. धन्यवाद, आपण प्रगती चळवळीशी बोलला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमचे.
धन्यवाद. आपले आभार.